आणि निघा. गौरांशनाच खिरीवर ताव मारला चांगलाच. ही चौथा आहे, चौथा तर पडली पडली. मस्त चम्मच चम्मच घेऊन येते. तर
आपल्या रूम मध्ये टीव्ही बघायची, मग तिकडे मी टीव्ही बघेन.
आपल्या रूम मध्ये टीव्ही आणायची
हा, नाहीतर इकडे टीव्ही लावायची, इकडे आपल्या रूम मध्ये टीव्ही लावायची.
कुठं? आपल्या रूम मध्ये टीव्ही. हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहेत सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर छान सुंदर अशी सकाळ झालेली आहे आणि छान दिवसाला सुद्धा सुरुवात झालेली आहे. मस्त काल रात्रभर पाऊस पडला, थोडा थोडा प-, होईना पण पडत होता आणि छान वातावरण झालं थंडगार असं. पण थोडंसं आहे, गरमी आहे, पण जरा फॅनखाली राहिलो ना की बरं वाटतं. एवढी नाही, थोडीशी आहे. जरा अजून दिव दोन दिवस पडला ना मग चांगलं होऊन जाणार. तर आता तर बंद आहे पाऊस. आणि काल तुम्ही बघितलं असाल किती गडगड गडगड आवाज येत होता. त्याच्यानंतर रात्री तर खूप पडला, परत थांबला, परत पडला, असं चालू होतं. आता माझं देवपूजा वगैरे झालेली आहे आणि आता मी, अं, कामं करून घेते पटापट. वाजले ते म्हणजे दहाला पाच मिनटं आहेत आणि गौरांशला सुद्धा दूध द्यायचं आहे. आता दूध आहे तो ग-, गरम आहे, थंड करायला ठेवला आहे म्हणून थांबले. तर आता माझ्या कामांना सुरुवात करते पटापट. सगळे झाडू, भांडी, लादी सगळं जे आहे ते पटापट करून घेते आणि मग व्लॉग कंटिन्यू करते. तर तुम्ही कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये. आणि कोण नवीन असेल आपल्या चॅनलवर तर त्याने चॅनलला आपल्या पहिला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला व्लॉगला सुरुवात करूया. तर आता इथं मी किचनची साफसफाई करायला घेतले आणि, अ, तुम्ही बोलाल की रोज रोज काय साफसफाईचं दाखवते, पण रोजच मला करायला लागणार, कारण पूर्ण एका दिवसात होऊ शकत नाही साफसफाई. तर आज किचनचं फक्त झाडू मारून घेतलं आहे, जेवढ्या जाळ्या वगैरे आहेत त्या सगळ्या काढून घेतल्या आहेत. तर आता तेच माझं चालू आहे. आणि लेडीजने साफसफाई केलीच पाहिजे, साफसफाई केली तर लक्ष्मी आपल्या घरात येते, म्हणून मग साफसफाई खूप जरुरी आहे, म्हणून आता साफसफाई करून घेते. मी एक गोष्ट सांगणार आहे, घाणेरडा गौरांश.
नाही नाही, तू आधीच बोलते.
हा,
मी आता मला टीव्ही लावतो.
आणि ग-, तो एक घाणेरड्या मधूची गोष्ट आहे.
टीव्ही लाव.
मी घाणेरडा गौरांची सांगते, कारण गौरांश, अ, एवढा
नाही, आता टीव्ही लाव, तू आला टीव्ही लाव, टीव्ही लाव.
दात दात घासायला थांब ना, मी सांगते आता बघ. दात घा असा ब्रश घेतो, त्याच्यावर कोलगेट टाकतो आणि असं असं खातो, दात घासत नाही आहे ना. मग गौरांश घाणेरडा आहे का काय?
मधून.
घाणेरडा मधू आहे गौरांश.
हा नाही, मी घालणार नाही.
तर मी आज त्याचे दात ए तर मी आज दात घासले. दाखव दात तुझे. हा बघा कसे चमकतात बघा. ई कर ई ई हा आहेत का नाही सफेद सफेद दिसतात ना. मी आज दात घासले त्याचे म्हणून सफेद दिसतात, नाहीतर किडा आहे ना तो चावून दात किडवतो है ना. गौरांची एक गोष्ट सांगितली, सांग गौरांची एक गोष्ट कोणती सांगितली?
एक होता वाघ, एक होता वाघ आणि एक होता राजा. आणि तो त्याच्या त्याच्यावर ते सगळं तो आता त्यांना सचवाचा आणि ते
सतवायचा, त्रास द्यायचा.
त्यांना त्रास द्यायचा आणि त्यांचं मेल मेल तोडून टाकायचा.
हम्म. हा
हा आणि
भैया लोकांचा सहा की दे सहाशे सहाशे साठ
भाडं ए
लाईट बिल
सांग चल पुढं.
माझे दादा को
गंदा.
मी घासले म्हणून छान दिसतात. मग आता सांग तू गोष्ट, चल.
पहिल्यांदा घाल कधी की
झाली संपली गोष्ट?
एक होता एक होता वाघ आणि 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 तो तो का करत होता, तो तो त्रास देत होता. आणि एक सुपर सुपर हिरो आला आणि त्याचा डो डोका फाड दिली आणि त्यांनी तलवार आली, त्याचा डोका त्याला त्यानी मुंडीच केला कापून दिली आणि आणि त्याच्या धाडली मुंडी कापून दिली आणि त्याच्या पो तलवारली त्याची हात बीत सगळं कापून दिलं.
हो बघितली असली असली घाणेरडी गोष्ट सांगते गौरांश.
आणि तो म्हणून
गंदा.
आणि आणि तो त्याचा पडून गेलो आणि त्यानं उचे उचे
चला आता जेवून घ्यायचं, आता वाजलेत साडेबारा. ए गौरांश आता स्वतःच्या हाताने जेवणार है ना? आ मग काय नाही, मी भरवणार नाही, मी नाही भरवणार.
नाही, मला बनवायला लागणार नाही, बनवायला लागणार नाही, बनवायला लागणार.
स चांगली सवय लावायची असते, स्वतःच्या हाताने खायचं असतं, मग पोट चांगलं भरतं, माहिती आहे का?
आणि आणि नाहीतर स्पायडरमॅनला बोलवायचं, नाहीतर प्ले
हम्म. ॲटे पेटे पेटे. चला जेवायला चला. चला संध्याकाळचा टाइम झालेला आहे, सात वाजलेत आणि आता दिवाबत्ती करते.
हे बघ.
काय भेटलं बघू, काय असतंय त्याच्यात सांग, दाखव.
काय?
बघू.
ये जम्प्स आहेत ते, जम्प्स, किडा, कोरोनाचा किडा आहे तो येड्या. काय भेटले बघ त्याच्यात, काय ना काय घेऊन येते. तेव्हा दिवाबत्ती करते आणि मंदिरात नेण्यासाठी फुलं वगैरे भरलेले आहेत. तर आता दिवाबत्ती करून घेते पहिला. चला ना पटापट, यांचं लय टाइमपास असतंय.
माझी माझी आई जराशी छोटी आहे.
निघालो, पाणी पिलो की निघालो.
अजून पाणी प्यायचं आहे.
एक तास पाणी
बापरे, किती वाजले ते समजत पण नाही घड्याला.
आणेल ना आता थोड्या वेळाने.
आता निघतो आम्ही मंदिरात जायला, आल्यानंतर जेवणार. माझा टायमिंग झाला ना साडेसात आठ, म्हणजे आठ सव्वा आठचा, तर ते मला तेव्हा जेवायलाच लागतं आणि जाऊन भूक लागते मला. चलिए गौरांशी. मान ज्ञान गुण सागर जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत, महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संकट हरण विराज सुवेशा. मी सुद्धा हीच खीर खायला येतो. प्रसाद एवढी भारी असते ना. हे बघा कसा खातोय. कशी आहे सोनू? गौरांश कशी आहे? छान आहे का? काय नाही बोलत. अजून एक पाहिजे, अजून एक पाहिजे, हा अजून एक पाहिजे बोलतोय हो. खिरीवर ताव मारलाय गौरांशने. गौरांशने आज खिरीवर ताव मारलाय चांगलाच. ही चौथा आहे, चौथा तर पडली पडली. मस्त चम्मच चम्मच घेऊन येते. काय बोलायचं आहे? बस इथं
हॅलो, नाही लागला रे त्याचा फोन. केला होता मगाशी.
आहे ना, दर्शन नाही काय नाही आणि खीर येते.
त्याला सांगितलं येईल बोललाय तो, काय माहिती आता कधी येतो.
पडेल आणि निघा.
अरे इथं जंप जैसा भेटला.
गौरन डोकं टेक. आणि इकडं पाऊस आलेला आहे, पाऊस चालू झाला. पाऊस आलाय ना?
कुठे?
यो का? यांना वाटलं तो गेला पावसात. तर
आपल्या रूम मध्ये टीव्ही बघायची, मग तिकडे मी टीव्ही बघेन.
आपल्या रूम मध्ये टीव्ही आणायची
हा, नाहीतर इकडे टीव्ही लावायची, इकडे आपल्या रूम मध्ये टीव्ही लावायची.
कुठं? आपल्या रूम मध्ये टीव्ही लावायची तयारी चालली.
कुठे
इकडं बाहेर ये.
हा, कुठे लावायची?
मग कुठे लावायची?
अं,
आणलीस का कुठं लावायची विचारायला?
तिकडं
हा इकडे ये ना.
इकडे लावायची. या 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 बाबा नाही, पप्पा सांग, यो तिकडे यो फोटो काढा,
आ? <laughs>
तो फोटो काढ.
तू सांग ना पप्पाला.
पप्पा सांग, मग ते आपण ते मी टीव्ही बघणार. मग पप्पा पप्पा पण पप्पा पण इकडं बघायला येणार. मग बाबा
तिकडं तिकडं काकाच्या रूम मध्ये नको बघायला तुला का?
नाही, मग मला इकडे बघायला पाहिजे.
इकडं पाहिजे का?
मग मी झोपून पण शकणार.
होय, म्हणजे झोपून पण बघू शकणार गौरांश.
आणि आणि इकडं एक याची पण याची लावायची
अजून लिस्ट बनवली का तू?
नाही, याची.
लिस्ट बनव ना अशी, काय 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 पाहिजे ते.
हा, मग दुपारी लीट बनवायची.
पप्पा आले की पप्पाला लिस्ट बोलून दाखव. हा आता तू वडापाव एन्जॉय कर. छान आहे.
नाही, घालाय घालाय
बसून खा ना, बसून खा ना. घाण आहे मग नको खाऊ दे. दे मला दे. नखरे करत.
नाही.
माझा रूम लय घाण आहे बोललाय.
अरे काय बोलतय, इकडे एसी बसव ए इकडे आपल्या रूम मध्ये टीव्ही बसवायची का? मग मी झोपून बघू शकणार.
हा.
मग मी बघणार टीव्ही काय मी बाबा पप्पा म्हणजे तिकडे जेवणार आणि टीव्ही बघणार.
आता सध्या काकाच्या रूममध्ये टीव्ही आहे आणि एक हॉलमध्ये होती ती मोठीवाली गौरांशी खराब केले. तर आता बोलते इकडं बसवायची म्हणजे झोपून बघू शकणार, पप्पा इकडं जेवून जेवणार म्हणजे जेवता जेवता टीव्ही बघणार. काय बापरे त्याची प्लॅनिंग काय रे. चला हे असं काय चालू झालं मग?
गाड्या लोखंडात गाड्या लोखंडात.
काय या फोन मधलं समजत नाही. आता तेल लावून घेते, उद्या केस धुवायचे आहेत म्हणून हा तेल लावते.
बघा, ही गाडी ना लय लांब नाव ठेवलं आमच्याकडे.
बोल बच्चन चालू आहे तिकडं. हे असं काय आलं हो? हे बघा,
फ्लॅशलाइट हे कुठून आलं? काय आलं?
Off off. आणि इथं मी केसांना तेल लावायला सुरू केलेलं आहे. तर प- पहिला तर हातात घेऊन आपल्या बोटांनी मुलांना लावायचं आहे, केसांच्या मुळांना तेल लावायचं आहे, कारण त्यालाच मेन म्हणजे तेल लागलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर मग सगळीकडं आपण जसे चंपी करतो केसांना तसं तेल लावायचं. एकदम खालीसुद्धा मी बघू शकता कसं लावते. तसं मी केस धुवायच्या एक दिवस अगोदर रात्री लावते, असे सेम चंपी करते. तर आठवड्यातून एकदा लावते, म्हणजे महिन्यातून तीन वेळा लावते हा तेल. तर त्याच्याने मला फरक वाटला आहे. आणि अशी मी चंपी करते बरोबर आपल्या बोटांनी पूर्ण आपलं जे केसांची मुळं आहेत त्यांना पुरं असं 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 चंपी करायची, मग छान वाटतं. तर आता माझी चंपी करून झालेली आहे. चला तर आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर आपल्या चॅनलला सा लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.